गावात सांगितलेलं आहे, हे फार अल्प आहे, थोडं आहे. जर आपण विचार केला की विश्वामित्रांसारखी साठ हजार वर्ष तपश्चर्या करून आपण भगवंताला प्राप्ती करून घेऊ तर ते शक्य आहे का मला सांगा? शक्य नाही. कारण <clears throat> कलियुगातील मानवाची आयु मर्यादा सांगितली त्या ठिकाणी शास्त्रामध्ये वर्णन आलेलं आहे, शतायुर्वे पुरुषः मर्यादा सांगितलेली आहे. त्यामध्ये बालत्व पीडा रोगक्षय ते सगळं हे सगळं असता चालू असताना भगवंताच्या भजनासाठी आपण वेळ काढला पाहिजे. महाराज फार मोठ्या तळमळीने सांगतायत. म्हणून अशा प्रकारे महाराज सांगतात, बाबा नामचिंतन करा, नामस्मरण करा. आपला विषय चालू होता की महाराज सांगतात, बाबा जीवनामध्ये संत समागम फार महत्वाचा आहे. मग ते सज्जन वर्गाला पटलं, मनाला ते भावलं की नाही महाराज जे सांगतायत की नाही हे बरोबर आहे. पण काही वर्ग असतो की त्याला ते त्याचं महत्व कळत नाही, नाही का? काही वर्ग असतो की नाही, आपण जे सांगतो चांगली गोष्ट सांगतो त्याला फार लक्षात येत नाही, तो दुर्लक्ष करतो. मग त्याला आपण काय सोप्या भाषेत दुर्जन असा म्हणूया, नाही का? बरं, महाराज म्हणाले ज्याप्रमाणे सूर्य भगवान जो भगवंताला सूर्य भगवंताला अर्घ्य देतो आणि जो देत नाही, पण सूर्य मात्र सगळ्यांना सारखा प्रकाश देतो, नाही का? जशी समदृष्टी सूर्यदेवताकडे आहे त्याचप्रमाणे संतांकडे समदृष्टी पाहायला मिळते. कशी? की महाराज संत महात्मे या भूतलावरती तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन हृदय. किंवा या अभंगात जो आपण आता चरण म्हणलं ब्रह्ममूर्ती संत, यामध्ये तिसरं चरण आहे. ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवणी नाम हे तावदनी दोष जाती. महाराज सांगतात आसक्त, पण ज्या क्षणी संत कृपा होते, संत समागम होतो, संत कृपे त्वरित उद्धरती. अशी संत महात्म्यांची शक्ती आहे बरं का. म्हणून महाराज सांगतात, सगळ्यांना सांगतात, बाबा संत समागम महत्वाचा आहे, तो आपण धरला पाहिजे. मग काही वर्गाला पटलं, काही वर्गाला पटलं नाही. मग ठीक आहे, महाराज म्हणाले ठीक आहे.
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
काम क्रोध लोभ क्षोभी पाठी लागले ओढाळ.
काम क्रोध लोभ क्षोणी पाठी लागले ओढाळ.
दुःखाची दुःख निर्माण होतं, प्रगट होतं, हे असा हा संसार आहे. मग मला सांगा, आपण सगळेजण संसाराकडून सुखाची अपेक्षा करतो की नाही? करतो की नाही? पण त्या संसारामध्ये सुख नाही बरं का. मग सुख नेमकं आहे कुठे याचा आपण विचार केला असेल,
सुख वसे हेची ठाई.
सुख भगवंताच्या चरणाशी आहे. नव्हे नव्हे त्या भगवंताच्या चरणापासूनच सुखाची प्राप्ती आम्हाला होत असते. ती सुखाची खाण आहे महाराज, नाही का? मग त्या सुखाची आम्हाला प्राप्ती करून घ्यायची असेल, म्हणजेच त्या भगवंताची प्राप्ती आम्हाला करून घ्यायची असेल तर संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही. जो आपला सनातन वैदिक हिंदू धर्म आहे, या धर्माचे चार मूळ ग्रंथ म्हणजे वेद आहे. ऋग्वेद, वैदिक सनातन हिंदू धर्म संपूर्ण विश्वभरामध्ये आपली ध्वजा फडकवतोय. पण त्याच वेदाचा, त्यांचं वेदाचं म्हणणं की बाबा संताविन प्राप्ती नाही, की संतांशिवाय भगवंताची प्राप्ती नाही बरं का. म्हणून त्यांचा समागम, त्यांची संगती फार महत्वाची आहे. विठ्ठला विठ्ठल. हो, संतांची सज्जनांची संगती आम्हाला घडावी, ठीक आहे. बरं, आता तुम्हाला विचारतोय मी की दुर्जनांची संगती घडावी का हो? त्यांचा समागम आम्हाला घडावा का? नाही घडावा, बरोबर आहे. नुसतं त्यांची संगती घडून चालणार नाही, तर त्यांचा स्पर्श, त्यांचं दर्शन सुद्धा नको व्हायला. त्याचं कारण आहे, फार मोठं पुण्याचं काम आपण सगळेजण करत करत आहोत. ज्या भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी ज्या नवविधा भक्ती आपल्याला या भागवतामध्ये सांगितलेल्या आहेत, त्या नवविधा भक्तीमध्ये सगळ्यात प्रथमता म्हणजे पहिली भक्ती सांगितली श्रवण भक्ती. श्रवणाचे मिसे बैसावे येऊनी साम्राज्य भुवनी सुखी नांदा.
वनी सुखी नांदे.
घडती आहे हे गुरु गोरक्षनाथांची कृपा आहे, लक्षात घ्या. म्हणून असा हा संत समागम. आता आपला विषय चालू होता की दुर्जनाची संगती, त्याचं दर्शन घडावं का, तर घडू नये. याच भागवतामध्ये कथा येते अजामिळाची. अजामिळ फार मोठा विद्वान होता, काय ज्ञानी होता, मला प्राप्त झालेला आहे. अहो, या मनुष्याच्या देहाची जर आपण चिंतन करायला गेलो की स्वर्गातील अमर इच्छिताचे देवा.
मृत्युलोकी व्हावा
मृत्युलोकी व्हावा जन्म.
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा.
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा.
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा.
हलके हलके.